ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या जावयाच्या पुण्यामधील रेव पार्टीवर राज्यातील राजकारण तापलं असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी या घटनेवरती वेगळी शंका व्यक्त केली. भाजप Mahayuti सरकार पोलिसांचा वापर करून घेत आहे, निपक्षपणे चौकशी होऊ द्या, सत्य काय आहे ते समोर येईल, परंतु तसे हे सरकार होऊ देणार नाही असे आरोप करताना भाजपचे लोक सत्तेसाठी विरोधकांच्या कुटुंबापर्यंत पोहोचू लागल्याचं गंभीर निरीक्षण राऊत यांनी नोंदवले. Mahayuti च्या सरकारच्या अशा कारभाराचं वाबाड करताना एकनाथ खडसेंच्या जावयाबरोबरच नवाब मलिक यांच्या जावयावरील कारवाई, अभिनेता शाहरुख खान याचा मुलगा आर्यन याचे ड्रग्ज प्रकरण आणि अहिल्यानगरमधील शिवसेनेचे शहरप्रमुख किरण काळे यांच्या बलात्काराच्या प्रकरणापर्यंत संजय राऊत यांनी सर्वच काढलं. संजय राऊत यांनी भाजपवरती टीका करताना म्हणाले, महाराष्ट्रातील राजकारणात आम्ही पथ्य पाळतो, कुटुंबापर्यंत आम्ही पोहोचत नाही. दुर्दैवानं भाजपचे लोक कुटुंबापर्यंत पोहोचू लागलेत. एकनाथ खडसे गेल्या 3 दिवसांपासून हनी ट्रॅपवर बोलत होते. काही लोकांना अटकही केली, त्यांची नीट चौकशी करण्याच्या सूचना आहेत. गिरीश महाजन यांच्या सहभागाविषयी बोलत आहेत, त्यांच्यावरती तपास नाही, त्यांच्यावरती रेड पडत नाही, पोलिसांना या संदर्भात जागही नाही. एकनाथ खडसे बोलताय म्हणून खडसेंच्या जावायला असं उचलत महाराष्ट्रामध्ये हे सर्वत्र प्रकरण चालू आहे. जो तुमच्या विरोधात बोलेल त्याच्याकडे जात आहेत, पोलीस घरात घुसत आहेत, पोलीस चाखर झालेले आहेत. भाजप हीच एक रेव पार्टी झाले, गुंडांची अख्ख्या भाजपमध्ये रेव पार्टीचा मोहल आहे, असा घणाघात संजय राऊत यांनी केलाय.